नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत दगडी पोह्याचा कुरकुरीत चिवडा. दगडी पोह्याचा चिवडा बनवायला सोपा आहे आणि खूप मस्त लागतो. चला तर बघूया. दगडी पोह्यांचा चिवडा बनवण्यासाठी इथे एक वाटी दगडी पोहे घेतले आहे. यांना स्वच्छ निवडून घेतलं आहे. हे अंदाजे 150 ग्रॅम आहे. लाल मिरची पावडर, हळद पावडर, धना पावडर, मीठ, कढीपत्ता, शेंगदाणे, पिठी साखर, चिवडा मसाला. कढईमध्ये तेलला गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालं आहे. आता पोहे तळून घेऊया. एक चाळणी घेतली आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम केली आहे. आता थोडे पोहे चाळणीवर टाकून अशा प्रकारे चांगले तळून घ्यायचे आहे. तेल चांगलं गरम असलं की हे पोहे खूप इझिली तळले जातात आणि कडकडीत तेलामध्ये त्यांना तळायचं आहे, म्हणजे एकदम कुरकुरीत होतात आणि तेल पकडत नाही. तर अशा प्रकारे सर्व पोहे थोडे थोडे टाकून यांना तळून घेऊया. पोहे टाकताना अगदी थोडे थोडे टाकून यांना चांगलं तळून घ्यायचं आहे. तुम्ही एकसोबत खूप जास्त टाकले तर मग ते तळले जात नाही नीट व ते कडक लागतात, कुरकुरीत लागत नाही. तर अशा प्रकारे मी थोडे थोडे पोहे टाकून यांना चांगलं तळून घेत आहे. शेंगदाण्यांना तळून घेऊया. चाळणीवर शेंगदाणे टाकले आहे. गॅसची फ्लेम आता मीडियम केली आहे. यांचा हलकासा कलर चेंज होईपर्यंत तळून घेऊया. शेंगदाणे तळले गेले आहे, यांनाही बाहेर काढून घेऊया. आता कढीपत्ता तळून घेऊया. माझ्याकडे सुकवलेला कढीपत्ता आहे, तुमच्याकडे ताजा असेल तर तुम्ही ताजा घ्या. कढीपत्त्याला तळून घेतला आहे. आता तळलेल्या पोह्यावर टाकूया लाल मिरची पावडर अर्धा चमचा, हळद पावडर टाकूया अर्धा चमचा, धना पावडर आहे ती टाकूया अर्धा चमचा. धना पावडरने मस्त चव येते. मीठ टाकूया पाऊण चमचा, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. 2 चमचे चिवडा मसाला टाकला आहे. आता सर्व वस्तूंना चांगलं मिक्स करून घेऊया. पहिले झाऱ्याने मिक्स केलं आहे, त्यानंतर मी इथे हाताने चांगलं मिक्स करून घेत आहे, म्हणजे सर्व मसाले पोह्याला लागेल अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. आता वरून टाकूया पिठी साखर. तर इथे 1 ते 1.5 चमचा पिठी साखर टाकली आहे. पिठी साखरने खूप मस्त चव येते. पिठी साखर टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घेतलं आहे. तयार आहे दगडी पोह्याचा चिवडा. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हा चिवडा बनवायला सोपा आहे आणि खूप मस्त बनतो कुरकुरीत. हा चिवडा आपण एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून 10 ते 15 दिवस स्टोअर करू शकतो. हा चिवडा आपल्याला कधी कधी मध्ये भूक लागते तेव्हा खाऊ शकतो, खूप मस्त लागतो. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.